Audio Jungle.
Hallelujah. अं, माझी साक्ष अशी की मागच्या बुधवारी आम्ही इथं, नाही का बायबल स्टडीला दर बुधवारी येतो. तर आमची प्रार्थना स- म्हणजे चालू असताना पास्टरांना असं देवबापांनी दाखवलं होतं की एक तरुण अं, असे नाही का तळपळत आहे किंवा असं त्यांच्या मरण त्यांच्या जवळून जात आहे असं म्हणजे बरंच देवाने त्यांना दाखवलं. आणि ते म्हणत होते की नाही का तुम्ही प्रार्थना करा, सगळेजण ओझं घ्या त्या तरुणसाठी आणि प्रार्थना करा, प्रार्थना करा, कारण त्यांचा जीव वाचला पाहिजे, प्रभू त्यांना स्पर्श करत आहे. आणि अशी प्रार्थना आम्ही खूप सामर्थ्याने प्रार्थना केली, पास्टरांना देवापांनी दाखवलं. आणि मी घरी गेले, विशालला फोन आला, विशाल लगेच बाहेर आला आणि मला म्हटलं मम्मी इकडे ये. म्हणलं काय रे बाळा? तो म्हणतो अरे ताईला आहे ना करंट बसलाय आणि ताईला दवाखान्यात आणले. तर मी मला काय झालं, मी त्यावेळेस म्हणजे मला आठवणच नाही आलं की पास्टर काय बोलत होते, मला काहीच आठवलं नाही. मग तेवढ्यात मी म्हणलं, बाबा, मला यायचं तिला भेटायला. म्हणलं चल गपचूप. मग हिला आम्ही घरी ठेवलं आणि मी रस्त्याने जात असताना पटकन देवाच्या आत्म्याने सांगितलं मला की आज जे पास्टरांना दाखवलं होतं ते तुझ्या ताईसाठी होतं. आणि मग मी म्हणलं अरे विशाल मला नाही का म्हणलं पास्टरने असं असं पास्टरला देवापांनी दाखवलंय तर हे आपल्या ताईसाठीच होतं, कारण मला माहिती आहे की पास्टरला त्यांच्या सेवकाला दाखवलंय ताईबद्दल तर तिला काहीच होणार नाही. आणि आम्ही तिथं गेलो तर सगळेजण तिथं सासू ते रडत होते, पण मी थोड्या भावनिक झाले, मला पण रडायला आलं, कारण कसं नाही का आपलं एक लेकरू देवाने वाचवलं म्हणून मला खूप रडायला आलं. आणि मग मी म्हणलं, मला बघू द्या तिला, तर गेले तर ती बघत होती आणि देवाने तिला इतका स्पर्श केला होता तर ती ना स्वतःहून अशी इतकी पडली ना, अशी पडली खाटावर तर तिला पाच सहा टाके पडले. आणि जी वायर चिकटली होती हातातून ती वायर अशी ती मला अशी म्हणली का मम्मी ती वायर आहे ना मला असं कुणीतरी धरून असं चिकट धरलं होतं आणि असं अलगद एक असं असं म्हणे शक्ती आली का अलगद ती वायर काढून बाजूला फेकली. आणि मग त्याच वेळेस तिने देवाला धन्यवाद दिला, देवा तुला धन्यवाद प्रभू, धन्यवाद प्रभू, आणि येशू रक्त की जय ती अशी म्हणत होती. आणि मग तिने चालू चालू याच्यात आम्हाला फोन केला, तेवढ्यात मी तिथं गेलो. आम्ही ते डॉक्टर म्हणले बाळा घाबरू नको, तर ती म्हणली डॉक्टर मी घाबरत नाही म्हणे, कारण माझा येशू माझ्या बरोबर आहे आणि माझ्या येशूने मला वाचवलं. तर देवाच्या नावाने मी धन्यवाद देते. आणि प-, त्यांच्या लेकराला खरोखरच त्यांच्या सेवकाला त्यांनी दाखवलं आणि त्यांची प्रार्थना देवापांनी ऐकली.
देवाच्या नावाला धन्यवाद देते. माझं नाव सोनाली अतिश उबाळे.
मी राहायला भिंगारमध्ये आणि जी गोष्ट माझ्याबरोबर घडली ती पाच जून या दिवशी घडली. पण ती म्हणजे ती अशी घडली माझ्याबरोबर की मला एका लाईटचं ह्याचं जोराचा करंट बसला आणि खरंच त्याच्यामधून देवाने मला वाचवलं, म्हणून मी सगळा गौरव देवाला देते. आणि देव खूप महान आहे. प- पास्टरांनी पण माझ्यासाठी खूप मोठी देवाची देवासाठी भविष्यवाणी केली, त्याबद्दल मी पास्टरांची पण आभार मानते आणि देवाच्या नावावर धन्यवाद देते.